बीचवर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार सर्वांना. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. बाकी सर, इथे रेंजच नाही हो. मगापासून मी बघतीये पण रेंजच नाही आहे इथे. तुम्हाला आवाज ऐकायला येतोय का? इथे अजिबात रेंज नाही आहे. दिशा, इकडे ये ग माऊले, तिथे नको जाऊस, पडशील. इथे ये, इकडे ये.
పోలీస్ అంకుల్ దిగిపోయింది అక్కడికి వెళ్ళి.
मोस्ट welcome आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं.
हॅलो सारंगधर दादा. हॅलो सारंगधर दादा, कसे आहात? आहे रेंज वाटते जरा जरा आहे म्हणून. तिथे अजिबातच नव्हतं. हे दाखवू का? अच्छा, चोवीस तास आनंदात आहे का? अच्छा अच्छा. ओके दादा, ओके. <laughs> बरं. आमचा ग्रुप इकडे आलेला आहे आज दादा, थोडं समुद्राचा फेरफटका मारायला. इथे अ, आपले बच्चू कडू आलेले आहे. ते क्लिअर दिसत नाहीये तिथे, पण आलेले आहेत हे बघा. इथे रेंज आहे की नाही काही कळत नाही बाबा.
जय प्रहार, जय प्रहार. संध्याकाळच्या वेळेला फार छान वाटतं इथे खरं तर. Hello Yash, hello, most welcome. मैं ठीक हूँ यश जी, आप कैसे हो? Like done. मैं ठीक हूँ यश जी, आप कैसे हो? Like done, thank you very much for like done. धन्यवाद, धन्यवाद लाईक करने के लिए. सारंगधर दादा, वाचली मी तुमची कमेंट. ॲक्च्युली इथे ना नेट नाही आहे, रेंज नाही आहे ना, त्यामुळे काही कळत नाही आहे. मी तुमची कमेंट वाचली सारंगधर दादा, इथे रेंज नाही आहे, नेटचं रेंज नाही आहे, इथचं रेंज नाही आहे इथे. वाचते मी कमेंट पण दिसत नाही. ये जा मग. अच्छा, इथे बहुतेक रेंज मिळत नाहीये म्हणून. ठीक आहे. शुभ सकाळ ताई. हे बघ, तुला मी वातावरण दाखवते. मी आली आहे बीचवर, पण इथे रेंज नाही, मध्ये मध्ये जात आहे. थांब, तुला दाखवते. नमस्कार, नमस्कार सारंगधर दादा, नमस्कार. रेंज नाही बाई इधर, काय करावे? मध्ये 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 गायब होते रेंज. जय सियाराम, जय सियाराम. ये, तिकडे जाऊ नको दिशा, इकडे ये. सूर्य दाखवला असं मगाशी, छोटस झलक आहे सूर्याची. ॲक्च्युली संध्याकाळ झाली आणि मला आला कंटाळा, मी चाललो आहे रूममध्ये आता. हो सारंगधर दादा, आकाश आहे तोपर्यंत जीवन आहे, खरं आहे तुमचं म्हणणं. थांबा, तुम्हाला आपलं आकाश दाखवते. जे आकाश आहे ना, हेच ते आकाश आहे ना सारंगधर दादा, जे आहे तोपर्यंत आपले जीवन आहे म्हणताय तुम्ही. हे बघा, गणपती बाप्पा <coughs> मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चल. चल येतेस चल, मी नाही, मी चालली रूमवर जा. ये चल, ये लवकर ये. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. चेहऱ्यावर स्माईल करा. <laughs> अरे मी काय बोलली हो. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. करायचं सोडून. मी मुंबई, मुंबई, मुंबई मेरी जान. मॅडम मी जाते. नको नको, ते पडायला होतं, मी चालली, तुम्ही या नंतर. रेंज पण नाही आहे एकतर. हे काय, मी जाते. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. काय विषय नाही म्हणजे? नाही, विषय नाही आहे. मी जरा समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारायला आले होते ना, तर लाईव्ह घेत होते, पण ॲक्च्युली रेंजमध्येच येते आणि मध्येच जाते, असं होत चाललंय. Hello hello hi. हे बघा समुद्र किनाऱ्याचा फेरफटका. मी मुंबई, मुंबई. असं आहे हो, असं आहे. <laughs> हे बघा आमचा ग्रुप तिकडे खाली आहे. अर्धे जण टांग्यामध्ये बसले आहेत, अर्धे जण आम्ही इथे चालतोय, अर्धे जण गाडीमधून फिरतायत. बऱ्याच गोष्टी चालू आहेत. लोकेशन बीच, बीचचा लोकेशन आहे. हा बघा आमचा group. Like done, thank you very much. धन्यवाद, धन्यवाद. कमेंट्स करा, कमेंट्स करा. Not no no not marine. हे बघा अर्धे इकडे, अर्धे तिकडे, अर्धे तिकडे, <laughs> सगळीकडे पसरलेला आहे आमचा ग्रुप, एका ठिकाणी न राहता. गेस करा की कोणता आहे. सॅम भाई गेस करो, गेस करो. ये ये. No idea. क्यों नो आयडिया? गेस करा, गेस करा, आयडिया आ जाएगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा. बरं ताई, इकडे ना बच्चू कडू पण आलेले आहेत, पण त्यांचा नीटचा फेस दिसला नाही आम्हाला. Hello hello hi. No Juhu, nothing nothing, no Juhu.
<coughs> शी, त्या बघ कैऱ्या कशा खाया आंबट. अरे सर्दी पाहिजे वाटतं व्हायला, कैऱ्या खातायत त्या. मला नको. गॅस करो, गॅस करो, गॅस करो. शायद पता चल जाए. इकडचं लोकेशन दाखवू का समोरचं? बघा. घ्या, सगळीकडे गोल फिरून लोकेशन दाखवते मी. सी. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरिओम हरिओम. हे आहे आमच्या बीचचा वातावरण आणि आता रेंज हळूहळू चाललेले आहे गायब होत. आम्ही घरी निघत आहे थोड्या वेळाने. <laughs> तिथे तरी मिळतंय का बघू रेंज. ई हे बघ कायशी. ए श. अच्छा, तुम्ही आला होतात का? Okay okay. उई. मी ठीक आहे. कोणते ठिकाण? Alibag beach, Alibag beach. मी इथे फेरफटका मारायला आली आहे. काय करते म्हणजे? What you मीन काय करते? आमचा ग्रुप आलेला आहे इथे फेरफटका मारायला. हे बघ एक कैरी. नाही, चणे आहेत, चणे. कुठे गेल्या त्या? जाऊ दे, आपण जाऊया चल.
आहे की मी इथेच आहे. Not Wadala side भाई, not Wadala side, Alibag beach. खायचंय का काही खायचंय? ओके ओके, छान छान, बरं बरं, ठीक आहे.
अरे तिथे देख मोबाईलवर पाठवले ते. काय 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 आईला. सगळा हिसाब तू पैसे.